नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी इथे उपलब्ध आहेत. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा, याच वेळी कॉल करा. तर आज आपण पाहणार आहोत महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय, स्वराज आठशे पंचावन्न एफ ई व जॉन डियर पन्नास बेचाळीस डी. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार बावीस तेवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमधला हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे. आपण ट्रॅक्टरच्या मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे व या चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. केसिंग टायर आहेत. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार बावीस तेवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचे आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीस आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे आठ लाख रुपये. किंमत आहे आठ लाख रुपये. जर आपला कुठल्या शेतकरी दादाला ह्यावर लोन करायचे असेल तेही सुविधा इथे उपलब्ध आहे. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही ट्रॅक्टरला.
तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीस आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. चारही टायर गुडइयरचे आहेत. आर पी टी ओ आहे ट्रॅक्टरला. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नासचे आहेत. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचे आहेत. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे सात लाख पंचवीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डियर पन्नास बेचाळीस डी. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बेचाळीस एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर पाहू शकता, ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच पुढील टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. मागील टायरचे नक्षे पाहून घ्या कसे आहे ते. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीस आहे. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागच्या टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय कमी वापर झालेला असे ट्रॅक्टर आहेत. तर जॉन डियर पन्नास बेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बेचाळीस एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख रुपये. किंमत आहे सहा लाख रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.